इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
गोकुळ दूध संघाचा पारदर्शक कारभार दूध उत्पादकांसाठी लाभदायी-नामदार हसनसो मुश्रीफ. गोकुळच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांचे हित जपणे आमची प्राथमिकता: आमदार सतेज पाटील. दूध उत्पादकांना गोकुळकडून दिवाळीची गोड भेट. म्हैस व गाय दूध खरेदी दरात प्रति लिटर 1 रुपयाची वाढ, तसेच महालक्ष्मी पशुखाद्य दरामध्ये 50 रुपयांची कपात. गोकुळचे नवे दुग्ध पदार्थ चीज व गुलाबजामुन तसेच महालक्ष्मी प्रेग्नेन्सी रेशन पशुखाद्य विक्रीस प्रारंभ. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीने पारंपरिक वसुबारस पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के. पी. पाटील, आमदार जयंत आसगावकर, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक मंडळ, संघाचे अधिकारी व शेकडो महिला दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभावर पारंपरिक विधीने गायीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गोकुळ चीज आणि गोकुळ गुलाबजामुन या नव्या पदार्थाचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गोकुळ आईस्क्रीम लवकरच बाजारात येणार असल्याचे संचालक मंडळाने जाहीर केले. दूध उत्पादकांसाठी गोकुळ संघाने महत्त्वाचे निर्णय घेतले. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील गाय व म्हैशीच्या दुधाच्या खरेदी दरामध्ये प्रति लिटर 1 रुपयांची वाढ करण्यात आली. यामध्ये म्हैस दूध 51.50 वरून 52.50 रुपये व गाय दूध 33 वरून 34 रुपये करण्यात आले आहे. तसेच महालक्ष्मी गोल्ड आणि कोहिनूर डायमंड या पशुखाद्याच्या मूळ विक्री दरात 50 किलो पोत्यावर 50 रुपये सवलत देण्यात आली आहे. मात्र मार्च 2026 अखेरपर्यंत या योजनेत दूध उत्पादकांना 5.5 कोटीचा लाभ मिळणार आहे. संस्था व्यवस्थापन खर्च 90 पैशांऐवजी 1 रुपये करण्यात आला आहे, ज्याचा 6 कोटींचा वार्षिक भार संघावर पडणार आहे. याचबरोबर गाभण जनावरांसाठी नवीन महालक्ष्मी प्रेग्नेन्सी रेशन बाजारात आणण्यात आले आहे. यामुळे प्रसूती सुलभ होते, रेडके वासरे निरोगी जन्माला येतात आणि दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाने पारदर्शक व काटकसरी कारभारामुळे दूध उत्पादकांना मोठा दिलासा देत म्हैस दूध खरेदी दरात तब्बल 14 रुपये, गाय दूध खरेदी दरात 8 रुपयांची वाढ जाहीर केली आहे.
संचालक मंडळाचा पारदर्शक व काटकसरी कारभार कसा अधिक लाभदायक ठरू शकतो याचे हे उत्तम उदाहरण असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी सांगितले. मुश्रीफ साहेब म्हणाले, संघ सध्या डिबेंचरवर 7.8% व्याज देत असून जे शेअर्समध्ये रूपांतर झाले आहे त्यांना 11% व्याज मिळत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे गैरसमज निर्माण करून उत्पादकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे प्रयत्न होऊ नयेत. या विषयावर संघाने पूर्ण पारदर्शकता ठेवली आहे. मुश्रीफ साहेबांनी पुढे आवाहन केले की आता आपले एकमेव उद्दिष्ट गोकुळचे संकलन 25 लाख लिटरपर्यंत नेणे हे असले पाहिजे. विशेषतः शेतमजूर, अल्पभूधारक उत्पादकांना अधिक प्रोत्साहन देऊन संकलन वाढवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत. संघाचे बळ हे सामूहिक प्रयत्नात आहे. गोकुळ दूध संघाचे संकलन उत्पादकांचा विश्वास आणि पारदर्शक कारभार यांच्या जोरावर अधिक सक्षम बनवण्याचे आवाहन मुश्रीफ साहेबांनी यावेळी केले. यावेळी स्वागत कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले व प्रास्ताविक माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी केले. आमदार चंद्रदीप नरके, माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मार्गदर्शन केले, तर आभार संचालक अभिजित तायशेटे यांनी मानले. गोकुळ दूध संघाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आणि भावनिक पाठबळ मिळणार असून वसुबारस आणि दिवाळीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या गेल्या. याप्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री आमदार हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार के. पी. पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजित पाटील, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढिंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
माननीय दूधगंगा वेदगंगा साखर कारखान्याचे चेअरमन के. पी. पाटील साहेब, केडीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर साहेब, उपस्थित आमचे सहकारी संचालक माजी चेअरमन डोंगळे साहेब, उपस्थित सर्व संचालक, उपस्थित सर्व आलेले माता भगिनी आणि पत्रकार, छायाचित्रकार, आज इथं आम्ही वर्षाप्रमाणे वसुबारस दिवाळीचा पहिला सण साजरा करीत आहोत आणि त्यानिमित्तानं मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आहोत. शुभेच्छा देत असता आज मुश्रीफ साहेब, आम्ही कायम ECमध्ये बसून निर्णय घेत होतो, परंतु आज आम्ही गाई म्हशीच्या समोर बसून निर्णय घेतो. ही खरं म्हटलं तर महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती गोष्ट करत असता आमचे चेअरमन आदरणीय नवीद मुश्रीफ साहेब हे फॉरेनला गेलेले आहेत, तरी आम्ही ते तर निर्णय काय काय घ्यायचा आता आज, त्यासाठी आम्ही त्यांची परवानगी फॅक्सतर्फे घेतली आणि त्या पद्धतीनं आज आम्ही इथं दोन तीन गोष्टी जाहीर करत आहोत. उत्पादकांना या दिवाळीची भेट म्हणून म्हैस दूध खरेदी दरात 1 रुपये वाढ, गाय दुधात 1 रुपये वाढ, अशी एक एक रुपये वाढ केलेली आहे. तसेच आपल्या डेअरीवर जे आपण कमिशन देतो, 90 पैसे कमिशन आणि 70 पैसे मॅनेजमेंट चार्ज आणि 70 पैसे सचिवांना देतो, त्यात आम्ही 10 पैसे वाढ करून एक डेअरी व्यवस्थापन आता आपण 1 रुपये केलेलं आहे. म्हणजे तेच की व्यवस्थापन खर्च 1 रुपया आणि एकूण 1.70 होणार आहेत. त्याच पद्धतीनं पशुखाद्याच्या दरात आम्ही आता कपात करत आहोत. महालक्ष्मी गोल्ड पशुखाद्य दर रुपये 50 एवढा कमी केलेला आहे आणि महालक्ष्मी गोल्ड फर्टिमिन दरात आता आपण 1275 करणार आहे, म्हणजे त्यातही 50 रुपये कमी होणार आहेत. आणि अशा तऱ्हेनं आम्ही ही दरवाढ कमी केलेली आहे आणि खरेदी दरात वाढ केलेली आहेत. ही जवळजवळ मुश्रीफ साहेब 40 कोटीची या
गाय पूजनाच्या वसुबारसच्या निमित्ताने आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीमधला सगळ्यात मोठा दीपावली सण आज सुरू झाला. याबद्दल दीपावलीच्या मनपूर्वक तमाम ग्राहकांना, तमाम दूध उत्पादकांना आणि तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. बंधू भगिनींनो, आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या या गोकुळच्या प्रगतीचा आढावा ठेवलेला आहे आणि आज मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की म्हैशीच्या दुधामध्ये 1 रुपया दरवाढ, गाईच्या दुधामध्ये 1 रुपया दरवाढ ही 1 ऑक्टोबरपासून करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. त्याशिवाय 10 पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये संस्थेचा देण्याचा निर्णयही झाला आणि पशुखाद्यामध्ये 50 रुपये हा जो दर आहे तो कमी करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याबद्दल पुन्हा एकदा मी संचालक मंडळाचे मनापासून आभार मानतो. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या 4-4.25 वर्षापूर्वी या संघामध्ये सत्ता ही आपली आली आणि गेल्या 4-4.5 वर्षामध्ये जवळजवळ गाईला 7 रुपये आणि म्हशीला 14 रुपये दरवाढ आपण दिलेली आणि आज 1 रुपयानं 15 रुपयाची दरवाढ होते आणि 7 रुपयाची दरवाढ ही 8 रुपये होते.
म्हणजे पारदर्शी कारभार आपण करायला लागलो, काटकसरीचा आपण कारभार केला तर किती प्रचंड प्रमाणात आपण दूधवाढ दडवू शकतो, याचा एक आदर्श आणि उत्तम नमुना या संचालक मंडळाने घालून दिलेला आहे. बंधूंनो, काही दिवस या डिबेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेले आहेत. मला आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी 32 वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी ही डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते तीन पराभूत झालेले माजी संचालक, की ज्यांनी 5 वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तर आम्ही समजू शकलो असतो, की ज्यांनी 5 वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळाने मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे, हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकाने आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी 2 दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सीए आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि 7 रुपये 80 पैसे हे टक्के व्याज देतो आणि ते काही वर्षांनी ते CS मध्ये झाले की आपण 11% देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो 11 आणि 7 80. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय कापडिया साहेब? त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू. एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. एका जनावर घेऊन येणं, आता मोर्चा कसा काढायचा मी चंद्रदीप आणि बंटी पाटील दाखवून दिलेला आहे मागं मल्टी स्टेटच्या वेळेला मोर्चा काढणं आणि विनाकारण, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ह्याबद्दल चर्चा होऊ शकली असती. तर मी आज आपले अकाउंटंट कापडी, दोन शेना आणि आता बंटी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे मी विनंती करतो तुम्हाला, अभ्यास करा आणि याचा महिनाभरात खरोखरच नको असेल आपण पहिले मत आजमावू. तर काही काही लोक आले म्हणून लगेच काय आम्ही बंद करत नाही. आपण सभासद प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिबेंचर्स घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे, डिबेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हस तोटा होणार आहे, करू आणि त्याचं मत आजमावू आणि ज्याचं मत जास्त असेल ते करून टाकू. परंतु आता विनाकारण दरवेळेला त्या डिबेंचरच्या मुद्द्यावर आपणच आरोपीच्या पिंजऱ्यात राहायचं हे कशासाठी आहे?
आता 512 कोटीच्या ठेवी असताना का, आता 512 कोटी ठेवी कशासाठी आहेत? अनेक वेळा तुम्ही त्याचा खुलासा केला आहे की आपण ज्यावेळा दूध वाढतंय त्यावेळेला पावडर आणि बटर करतो आणि त्यावेळेला त्याचा स्टॉक राहतं, त्याला दर येत नाही आणि दर नाही आल्यामुळे दुधाला तरी उत्पादकाला तर पैसे दिले पाहिजेत म्हणून आपण त्या ठेवी मोडतो आणि पैसे देतो आणि ज्यावेळेला दर येतो त्यावेळेला विकतो आणि पुन्हा ठेवी ठेवतो. म्हणजे ती एक भांडवली म्हणजे वर्किंग कॅपिटल सारखं आपण ठेवतो, म्हणजे तो आपल्याला इकडे खर्च करता येत नाही. लागलं तर आपण NDDBचं कर्ज काढू, लागलं तर बँका देतील कमी व्याजानं, परंतु विनाकारण लोकांच्या गैरसमजा हे एकदा अभ्यास करा. मला एक संचालक आले होते, अजितराव तुमचं त्यांचं बोलणं झालं म्हणून सांगत होते, म्हणजे तुमचं दोघं बोलणं झालं मी अक्षरशः धक्काच बसला मला. बाळासाहेब खाडे म्हणाले माझं आणि अजितराव बोलणं झालेलं आहे साहेब आणि आमचं एकमत झालंय. आता म्हणजे एवढं तज्ञांचं एकमत झालं असेल तर बंटी पाटील मी काय दुसरे मला घालवायचे आहेत. तर माझं मत काय की एकदा तसे तज्ज्ञ लोकांचं सुद्धा बोलवा, त्यांना त्यांची मतं घ्या, अभ्यास करा, हो संस्थेला कळवा, त्याची मतं घ्या आणि एकदा एकदा याच्यावर पडदा पाडून टाका. म्हणजे एवढं आम्ही काटकसरीनं काम करायचं, सारखं त्या डायरेक्टरच्या मागं लागायचं. आणि आता म्हैशीसाठी 10,000 रुपये अनुदान किरीची बँकेत द्यायची गरज काय होती? म्हशीचं दूध वाढावं यासाठी तुम्ही 50,000 दिले, आम्ही 10,000 दिले, अनेक संस्था स्वतःचे पैसे देतात. आता झाले काय, मला आज जे लक्षात आलं ते की पूर्वी काय होतं, मापानं दूध घेत होते आणि त्यामुळे ते वाढत होतं सांडून, हा सांडून. आता काय झालंय, ते ॲक्युरेसी आले वाटतं आणि ते ॲक्युरेसी आल्यामुळे दूधच वाढला. मग यांनी 10-10% जाहीर केला आहे. आता अजित नरकेच्या एका टीम जाहीर केलं 10, की मग त्याला दिल्याशिवाय मार्गच नाही, मग त्याला बसत नसला तरी त्याला 10 द्यायलाच पाहिजे. आणि अशी स्पर्धा, अनिष्ट स्पर्धा सुरू झाली, यात काय राहत नाही. म्हणून आता तुम्ही व्यवस्थापन खर्च वगैरे देताय, एकदा सगळा अभ्यास तुम्ही एक तिघा चौघांची तुम्ही समिती नेमा, सीएला घ्या, कापडीला घ्या, सगळ्या संस्थेला एकदा तुम्ही कळवा.
या वसुबारस पूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, राज्याचे नेते, जिल्ह्याचे नेते सन्माननीय मुश्रीफ साहेब, आमदार चंद्रदीप नरकेजी, माजी आमदार के.पी. पाटील साहेब, त्याचबरोबर आमदार जयंत आसगावकरजी, सन्माननीय KDC बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, सन्माननीय आबाजी आणि सर्वच उपस्थित सर्व संचालक मंडळ आणि जमलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण सहकारी, येणाऱ्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि वसुबारसाच्या देखील शुभेच्छा आम्हा सगळ्यांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी देतो. दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण येत असतो आणि जी एक परंपरा आहे गाई एक श्रद्धास्थान म्हणून आपण परंपरा अनेक वर्ष जोपासलेली आहे. त्या परंपरेला अनुसरून हा कार्यक्रम इथं आपण घेत असतो आणि अनेक चांगल्या गोष्टी, नव्या गोष्टी या निमित्तानं गोकुळच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना संजीवनी देणारे निर्णय असतील, शेतकऱ्याला आधार देणारे निर्णय असतील, घेण्याची भूमिका प्रामुख्यानं आपण स्वीकारत असतो. गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या गोकुळमध्ये गाईच्या दुधाला दरवाढ असू दे, म्हशीच्या दुधाला दरवाढ असू दे, ही सगळी दरवाढ देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. काटकसर करून हा गोकुळ शेतकऱ्याचा आहे, त्या शेतकऱ्याचा राहिला पाहिजे, कुठल्या एका व्यापाऱ्याचा होता कामा नये. ही भूमिका या 4.5 वर्षामध्ये आम्ही प्रामुख्यानं सगळ्यांनी घेतली आणि म्हणून मालकी गोकुळची या गोकुळला अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची असली पाहिजे. ज्या आमच्या भगिनी दूध काढतात, म्हशीची गाईची निगा राखतात, ते खरे मालक असले पाहिजेत. या भूमिकेतून आम्ही सर्व संचालक मंडळाने काम केलं. गोकुळ हा एकट्याच्या कुणाच्या मालकीचा न ठेवता तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये सगळ्यांच्या मालकीचा करण्याचं काम या 4.5 वर्षामध्ये प्रामुख्यानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं. ठीक आहे, काही अडीअडचणी या सगळ्या गोष्टीतून मात काढून, ज्याचा उल्लेख आबाजींनी केला, मुंबईमध्ये एक जागा घेतली आपण, सोलरचा प्लांट उभा केला, आता त्याचे पैसे फिटून जातील. म्हणजे जे प्रकल्प या गोकुळमधून आपण घेतले ते गोकुळच्या हिताचेच घेतले, वैयक्तिक कुणाच्या हिताचे या ठिकाणी घेतले नाहीत. वैयक्तिक कुणाला कुणाचा जावई मोठा करण्याचं काम आम्ही 4.5 वर्षामध्ये केलं नाही. शेतकरी मोठा करण्याचं काम प्रामुख्यानं 4.5 वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर काल सगळ्यांनी 2-4 दिवस याच्यावर चर्चा झाली. अरुणराव म्हणले तसं रविवारीच हा निर्णय 1 रुपये दरवाढ द्यावा ही भूमिका आम्ही सगळ्या नेते मंडळींनी चर्चा करून घेतली. गाईला म्हशीला 1 रुपये दरवाढ देत असताना पशुखाद्याच्या माध्यमातून देखील अनुदान वाढवण्याची भूमिका आम्ही घेतली. संस्थांना 10 पैसे कमिशन जास्त देण्याची भूमिका घेतली. हे सगळे निर्णय घेण्यामागचं कारण काय? आपुलकी आणि प्रेम हे संस्थेबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आमचं आहे. आणि म्हणून परवा देखील ज्याचा उल्लेख अरुणरावनी केला की इथं येणाऱ्या जनावरांना चारा देण्याची भूमिका सुद्धा घेतली, कारण की त्यांच्यावर अवलंबून हा गोकुळ दूध संघ आहे. आणि म्हणून आपुलकी आणि माणुसकी हे ठेवण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी केले. डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो, आमची चर्चा झालेली आहे. एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यकाळात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे.
ज्याचा उल्लेख चंद्रदीप नरकेनी केला, इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल, उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही, या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. परंतु आज ज्या काही गोष्टी घडल्यात, मला वाटतंय आबाजी, जुलैच्या बैठकीमध्ये डिबेंचरचा विषय बोर्डात आला होता. बोर्डात कुणी विरोध केलता का? नाही ना? ते सह्या आहेत ना? हा, म्हणजे जाहीर करा सह्या केलेले कुणी कुणी. हा, नाही, त्यामुळं माझा म्हणण्याचा उद्देश काय की ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय. तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिबेंचरवर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील, हा विश्वास या निमित्तानं देतो. आणि सदैवपणे हा गोकुळ दूध संघ हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आज.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.